नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची न्यूज जी बऱ्याच दिवसापासून सगळ्यांना माहीत होती की परीक्षा पुढे जाणार आहे, परीक्षा पुढे जाणार आहे, परीक्षा जाणारच होती. आपण न्यूजपेपरला न्यूज दिली होती की पेपर हो त्या दिवशी, पण एकवीस तारखेला निवडणुकीचा रिझल्ट लागणार आहे, बरोबर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे, त्याचा रिझल्ट एकवीस तारखेला असल्यामुळे आयोगाला परीक्षा ही परत दुसऱ्या वेळेस पोस्टपोन करावी लागेल. असं व्हायला नको, याच्यामुळे विद्यार्थी काय होतात, नाराज होतात, परीक्षेचं शेड्यूल असतं. पण ठीक आहे, यावेळेस आयोगाने थोडंसं आधी सांगितलं, नाही तर परीक्षेचे एकदा तर असं झालेलं आहे, शनिवारी सांगितलं परीक्षा पोस्टपोन झाली, रविवारी पेपर होता, हे लक्षात घ्या. पण आयोगाने आधी सांगितलं की एकवीस तारखेची परीक्षा ही चार जानेवारी दोन हजार सव्वीस ला होणार आहे, म्हणजे पंचवीसची परीक्षा ही सव्वीस मध्ये होणार आहे. महाराष्ट्र अराजपत्रित पूर्व परीक्षा ही पंचवीसची परीक्षा चार जानेवारी दोन हजार सव्वीस ला होईल. तर बघा इथं आलेलं आहे, आधीची ही चार जानेवारीला ग्रुप बी होणार आहे आणि अकरा जानेवारीला ग्रुप सी होणार आहे. म्हणजे परीक्षेमध्ये फक्त इथं एक वीकचा बदल असणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे ह्या ज्या परीक्षा, ह्या ज्या ऍड आहेत दोन हजार पंचवीसच्या परीक्षा दोन हजार सव्वीस मध्ये होत आहेत. कुठली परीक्षा? कंबाईन. कुठली? बी आणि बी ची तारीख ही आता काय असणार आहे? चार तारीख. सी ची तारीख ही फिक्स आहे अकरा जानेवारी, हे लक्षात घ्या. बाकी काही जास्त बदल झालेले नाही, बाकी काही परीक्षेमध्ये अभ्यासामध्ये बदल करू नका. जो अभ्यासाचा टेम्पो आहे तो चालूच ठेवा. फक्त परीक्षेची तारीख एकवीस वरून ही चार जानेवारी झालेली, ग्रुप सी ची तारीख अकरा जानेवारी फिक्स आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे गडबडू नका, तुमचा अभ्यासामध्ये कंटिन्युटी ठेवा. जे लेक्चर चालू आहे Deore Academy ते कंटिन्यू अटेंड करा, टेस्ट सिरीज अटेंड करा. टेस्ट सिरीज जे आहे ते पण तुमच्या आपण दर रविवारी घेतोय, त्या कंटिन्यू करा. स्कोर किती येतो काय येतो ठीक आहे, पण टेस्ट अटेंड करा, बरोबर. बाकी तुमचं revision schedule revision schedule continue ठेवा. History, geography, polity, economics, science, maths, चालू घडामोडी या विषयांना महत्व द्या, याच्यावर लक्ष द्या, परत परत वाचा. मागचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर वाचा, सतरा ते चोवीसचे मॅथ्स सॉर्ट आउट करा, हिस्ट्रीवर फोकस करा, जॉग्राफी फोकस करा, या सगळ्या गोष्टी करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या कंबाईनला तुमचा स्कोर हा सिक्स्टी प्लस कसा जाईल याच्यावर टार्गेट करा, हे लक्षात घ्या. तुम्ही कंबाईनला ग्रुप बी ला सिक्स्टी प्लस दिला म्हणजे सी पण तुम्ही त्या पद्धतीत पास करता, हे लक्षात घ्या. म्हणून सेफ खेळायचं असेल तर साठ प्लस स्कोर काढा आणि येणाऱ्या कंबाईनच्या पूर्व परीक्षेमध्ये सिक्स्टी प्लस स्कोर काढून डायरेक्ट तुम्ही मुख्य परीक्षा एक तीनशे प्लस टार्गेट ठेवा. चारशे पैकी तुम्हाला किती आले पाहिजे? तीनशे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट कंबाईनची कुठली पोस्ट डायरेक्ट काढू शकता, पीडीएफ मध्ये नाव शोधायचं, या पद्धतीने तयारी करा. पण ही तयारी करत असताना एक मार्गदर्शन तुम्हाला असलं पाहिजे. मार्गदर्शन तुम्हाला Deore Academy भेटत असतं. जे एक्सपर्ट आहेत, जे एक्सपर्ट प्रत्येक विषयाचे गाईडलाईन्स तुम्हाला इथं प्रॉपर वेने भेटतील, प्रॉपर शिकवलं जाईल, प्रॉपर नोट्स दिल्या जातील. तर Deore Academy combine पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीस साठी बॅच घेऊन येतोय आपण. पंचवीस ची बॅच ही संपत आलेली, सव्वीस साठी आपण बॅच ही पुढच्या वीक मध्ये पंधरा डिसेंबर नंतर आपण पूर्ण बेसिक पासून पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा घेणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर हे सगळे सब्जेक्ट तुम्हाला इन डिटेल मध्ये शिकवले जातील.
हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या एक्सपर्ट फॅकल्टी शिकवतील, शून्यापासून शंभरापर्यंत, बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत तुम्हाला शिकवलं जाईल. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सोल्युशन सहित दिलं जाईल. टेस्ट सिरीज टायमिंगवर होतील, सगळ्या विषयाला वेगवेगळ्या फॅकल्टी शिकवतील, प्रत्येक विषयाचं निरसन केलं जाईल. ह्या गोष्टी तुम्हाला Deore Academy भेटतील. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी नक्कीच Deore Academy join करा, किंवा तुम्ही वाटलं चार पाच सहा दिवस डेमो लेक्चर अटेंड करा, त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं तर ॲडमिशन घ्या. तुम्हाला वाटतंय समजत नाही तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मला किंवा संबंधित फॅकल्टीला भेटा. या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतात. टेस्ट सिरीजला बसा, अभ्यासिकेत बसा. आपल्याकडे तुम्हाला अभ्यासिका पण अवेलेबल आहे, बुक स्टॉल अवेलेबल आहे, फॉर्म भरण्याचं सेंटर अवेलेबल आहे, दोन हॉल्स, दोन ते तीन हॉल आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही लेक्चर झाल्यानंतर अभ्यासिकेत बसू शकता. फ्री ऑफ कॉस्ट अभ्यासिका आपल्याकडे अवेलेबल आहे तुम्हाला लेक्चर हॉलनुसार बाजूला. हां, ह्या गोष्टी तुम्हाला भेटतील. आणि मेन म्हणजे काय, तुम्हाला प्रॉपर गाईडलाईन्स की जे कसं सुरू करायचं आणि परीक्षेची पोस्ट कशी काढायची, ह्या पण गोष्टी तुम्हाला भेटणार आहेत. येतं लक्षात? तर नवीन विद्यार्थ्यांनी नक्कीच Deore Academyला व्हिजिट करा, तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या. त्याच्यामध्ये काही डाऊट्स असेल तर तुम्ही डायरेक्टली जो माझा नंबर आहे Deore Academyचे जो नंबर असेल तर तुम्ही माझ्या या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता, nine four two three three eight three zero six nine ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Deore sir, बरोबर. आपल्याकडे वेगवेगळ्या फॅकल्टी शिकवतात, जसं जॉग्राफीसाठी आपल्याला राठोड सर शिकवतात, त्याच्यानंतर पॉलिटी सायन्ससाठी भूषण गवळी सर शिकवतात, इंग्लिशसाठी अमृतकर शिकवतात, मराठी ग्रामर स्वतः मीच घेतो. त्याच्यानंतर आपल्याकडे जे एक्सपर्ट आहेत, जसं सायन्स टेकसाठी अमृतकर सर आहेत, बरोबर, मॅथ्ससाठी माये मॅडम आहेत, दीपाली मॅडम आहेत, बरोबर. हे जे जसं इकॉनॉमिक्ससाठी स्पेशालिस्ट सुशील सोनवणे सर शिकवतात, चालू घडामोडीसाठी राठोड सर शिकवतात. ह्या ज्या फॅकल्टी नाशिकमधल्या किंवा पुण्यामधल्या क्रीम लेअरच्या फॅकल्टी Deore Academy प्रत्येक विषयासाठी शिकवतात, तर याचा नक्की फायदा करून घ्या तुम्ही. आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये सव्वीसमध्ये आपल्याला पोस्ट काढायची. बाकी बघा, क्लास तुम्हाला भरपूर भेटतील. मी प्रत्येक क्लासबद्दल प्रत्येक जण चांगलंच म्हणणार, मी म्हणेन की नाशिकमधला हा क्लास वाईट आहे, सगळे क्लास चांगलेच आहेत, बरोबर. पण क्लास सोबत तुम्हाला अभ्यासही तुम्हाला करावा लागेल. क्लास लावला म्हणजे पोस्ट भेटले असं नसतं. क्लास लावला म्हणजे तुम्हाला डिरेक्शन भेटणार, प्रत्येक मार्गदर्शन भेटणार आहे, पण त्याचा फॉलोअप तुम्हाला घ्यायचा आहे, अभ्यास तुम्हाला करायचा आहे, पेपर तुम्हाला द्यायचे आहेत. ह्या पण गोष्टी लक्षात ठेवा, बरोबर. ह्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही ॲडमिशन घ्या. बाकी तुम्हाला जसं क्लास लावल्यामुळे काय होणार आहे, एका वर्षाची गोष्ट तुमची सहा महिन्यात होणार आहे, सहा महिन्याची गोष्ट तीन महिन्यात होणार आहे, दोन वर्षाची गोष्ट एका वर्षात होणार आहे. असं नाही क्लास लावलाच पाहिजे, न क्लास लावता पोस्ट काढणारे असंख्य विद्यार्थी आहेत, पण होतं काय, एका वर्षाचा वेळ दोन वर्षावर जातो. तर तुम्हाला वेळ कमी करायचा असेल तर लक्षात घ्या, तुम्ही नक्कीच क्लास लावा, बरोबर. हा व्हिडिओ मी तुम्हाला काही Deore Academyची मार्केटिंग करत नाही, पण रियालिटी एक सांगण्याचा प्रयत्न करतो, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही आधी डेमो लेक्चर करा, ऑफिसला व्हिजिट करा, सगळ्या गोष्टी विचारा आणि त्याच्यानंतर तुम्ही क्लास जॉईन करू शकतात. येणाऱ्या बॅचसाठी तुम्ही जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. आपण नवीन कमी लिमिटेड सीट्स घेणार आहोत, जेणेकरून की त्याच्यामध्ये चांगला रिझल्ट काढता येईल, अशा विद्यार्थ्यांना आपण ॲडमिशन घेणार आहोत. तर तुम्ही नक्कीच आपल्या एम जी रोडच्या Deore Academyच्या ऑफिसला व्हिजिट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी तुम्ही रजिस्ट्रेशन करावं असं मी पण सांगतो. Thank you very much.